नमस्कार. क्षितिजाला घेऊन पळणाऱ्या बाईकडून भूमीने आता क्षितिजाला वाचवलेले असते. पाटणा येऊन अमोली भूमीचा खूपच अपमान करत असते आणि भूमीवर खूपच चढून बोलत असते. आता आवाज चढून बोलणाऱ्या भूमीला आता आकाश बघतो आणि त्याला खूपच वाईट वाटतं आणि तो म्हणतो, काय गं मुली, तू काय समजते स्वतःला? तुला काय आहे माहिती भूमीबद्दल? अगं भूमी कशी आहे हे तुला अजून काही माहिती नाही आणि तुला कोणी हक्क दिला भूमीला एवढं सगळं बोलण्याचा? एक गोष्ट लक्षात घे, भूमीला काहीही बोलायचं नाही, मला अजिबात सहन होणार नाही. आणि तुला काय कळतं ग? तुला माहिती आहे का, तुला तुझ्या मुलीला म्हणजे क्षितिजाला भूमीने दूध पाजलं आहे आणि तिला जिवंत ठेवलं आहे आणि तरीसुद्धा तू भूमीला बोलतेस? अगं तुला कधी कळणार अमोली? अगं भूमी ही किती निस्वार्थी आहे हे तुला अजून काहीही माहिती नाही. आता आकाश खूप काही बोलत असतो, अमोली ऐकत असते. अमोली म्हणते, तू तिचीच बाजू घेणार. त्यावर आकाश म्हणतो, अगं तुला काय कळतंय ग? अगं तू भूमीशी असं बोललेलं मला अजिबात सहन होत नाही. असं बोलून आता अबोली ही तिथनं निघून गेलेली असते आणि आकाश आता भूमीला म्हणतो, चल भूमी चल. अगं तुला कळत नाही का, ती तिची लेक आहे आणि तू सारखं सारखं तिच्या पाठीशी राहिलीस तर तिला सुद्धा त्रास होत असणारच ना, त्यामुळेच ते तुला बोलते. आता आकाश भूमीला समजावत असतो आणि आकाश हा आता भूमीला घेऊन गाडीत जाऊन बसलेला असतो आणि आकाश म्हणतो, भूमी मला सांग, आपल्या आयुष्यात असं का चाललंय सगळं? आपल्याला किती त्रास होतोय आणि आपल्याला आता सुखाने जगायचा अधिकार नाही आहे का? आपल्या आयुष्यात सुख नाही आहे का? आपल्याला सुख लाभेल की नाही? असा आकाश भूमीला विचारत असतो. त्यावेळी भूमी म्हणते, एक गोष्ट लक्षात घे आकाश, मला माझे बाबा नेहमी सांगतात. त्यावर आकाश म्हणतो, काय सांगतात बाबा? त्यावर भूमी म्हणते, अरे माझे बाबा नेहमी सांगायचे, आपल्या आयुष्यात भोग असतात भोग, आणि ते भोग प्रत्येकाने इथेच भोगून वरती जायचं असतं, तेव्हाच ते भोग संपतात. त्यावर आकाश म्हणतो, म्हणजे? त्यावर भूमी म्हणते, हेच आपल्या आयुष्यातील म्हणजे नशिबातील भोग आहेत. आपण काही चुकीचं केलं असतील तर ते आपल्याला इथेच भोगायचं आहे आणि तेच भोग आपण भोगतोय असं समज. आणि हे जेव्हा भोग संपतील ना तेव्हा आपले छान दिवस सुरू होतील आणि तेव्हाच आपल्या आयुष्याला खरी रंगत येईल. ते ऐकल्यावर आकाश खुश होतो. आकाश म्हणतो, काय भूमी, हे खरंच शक्य आहे का? त्यावर भूमी म्हणते, का शक्य नाही आकाश, एक गोष्ट लक्षात घे, सुख आणि दुःख एकत्र कधी राहत नाही. ज्यावेळी सुख असतं त्यावेळी दुःख नसतं आणि ज्यावेळी दुःख असतं तेव्हा सुख नसतं. जसं सकाळ आणि संध्याकाळ असते, ज्यावेळी सकाळ असते त्यावेळी संध्याकाळ नसते आणि ज्यावेळी संध्याकाळ असते त्यावेळी सकाळ नसते. म्हणजे तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, आपली आता रात्र चालू आहे रात्र, आणि आपला दिवस नक्कीच उजाडणार आहे. आणि ज्या वेळेला आपला दिवस उजाडेल ना तेव्हा आपल्या बरोबरीला कोणच नसेल, आपल्या सुखाची चाहूल लवकरच लागेल. ते ऐकल्यावर आकाश भलताच खुश झालेला असतो. आता आकाश आणि भूमी हे खुशीतच घरी येतात. खुशीत घरी आलेले आकाश भूमीला बघून आता पौर्णिमाला खूपच जळफळाट होत असतो. पौर्णिमा म्हणत असते, का खुश आहात तुम्ही? माझ्या नवऱ्याला मारून तुम्ही खुश आहात, आता माझ्या सासूला सुद्धा तुम्ही मारलीत.
ते ऐकल्यावर आता भूमीला राग येतो. रागात भूमी पौर्णिमाचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुला आम्हा दोघांना खुशीत बघवतच नाही का? जा आतमध्ये कोपऱ्यात जाऊन बस आणि परत आमच्या समोर येऊ नकोस. आता असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.